World Cup 2025 semifinal schedule. तर भारतासमोर कोणत्या संघाचं सेमीफायनलमध्ये असणार आव्हान, तर त्याचे गणित कशा प्रकारे असणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारतीय टीमने न्यूझीलंडचा पराभव करून सेमीफायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका, इंग्लंड आणि भारत हे 4 संघ सेमीफायनलमध्ये पोहोचलेले आहेत. ते अजून सामने शिल्लक आहेत, फक्त त्यांचे सेमीफायनल कन्फर्म झालेले आहे. पहिल्या क्रमांकावरती कोण राहील, दुसऱ्या क्रमांकावरती कोण राहील, तिसऱ्या क्रमांकावरती कोण राहील हे अजून निश्चित झालेले नाही. तर भारतासमोर कोणत्या संघाचं आव्हान असणार आहे? तर मित्रांनो, सध्या भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती आहे. त्यांचा एक सामना शिल्लक आहे बांगलादेशसोबत. जरी त्यांनी हा सामना बांगलादेशसोबत जिंकला तरी देखील भारताची टीम चौथ्या क्रमांकावरतीच राहणार आहे आणि त्यांचा सामना जे टेबल टॉप असतील, म्हणजे कॉन्टेंटमध्ये जे पहिल्या स्थानावरती असतील त्यांच्यासोबत होणार आहे. तर त्या विरुद्ध साऊथ आफ्रिका हा सामना ठरवणार आहे. सेमीफायनलमध्ये कोणते दोन संघ भेटतील, कोणकोणते दोन संघ भेटतील, भारतासोबत कोणाचा सामना होणार आहे. जर त्या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाने विजय मिळवला तर ऑस्ट्रेलियाची टीम टेबल टॉप करेल आणि भारतासोबत त्यांचा सेमीफायनल सामना होईल. जर या सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेने विजय मिळवला तर दक्षिण आफ्रिकेची टीम टॉप टेबलमध्ये जाईल आणि दक्षिण आफ्रिकेशी भारताचा सेमीफायनल सामना होईल.